मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांची सहा महिन्याची मुदत संपलेली आहे. या मुदत संपल्यानंतर राज्य शासन या युवा प्रशिक्षणार्थ्यांचं पुढे काय याविषयी बोलायला तयार नाही. तर राज्य शासनानं निवडणुकीच्या आधी या युवा प्रशिक्षणार्थ्यांचा रोजगार देण्याच्या माध्यमातून त्यांना प्रशिक्षण देण्याचा एक प्रोग्राम राबवला. लातूर जिल्ह्यातल्या साडेचार हजार युवकांनी यामध्ये सहभाग नोंदवला. आज साडेचार हजार युवकांनी युवतींनी सहा महिने प्रशिक्षण घेतलेलं आहे. पण हे प्रशिक्षण घेतलेल्या युवकांचं पुढे काय, यांना कुठे पाठवायचं आहे, यासाठी राज्य शासनाकडे कुठलाच प्रोग्राम अद्याप तरी दिसत नाही. त्यामुळे राज्य सरकारला अवगत करण्यासाठी, राज्य सरकारला जाणीव करून देण्यासाठी आज आम्ही लातूर जिल्हाधिकारी कार्यालयावर एक दोन हजार ते तीन हजार युवक प्रश युवा प्रशिक्षणार्थींचा धडक मोर्चा आम्ही काढलो काढतोय आणि या माध्यमातून सरकारला जाणीव करून देतोय की हे सरकारा निवडणुकीच्या आधी बेरोजगाराला रोजगार देण्याच्या माध्यमातून खुश केलात, पण सहा महिन्यानंतर तुम्ही काय करणार आहात याविषयीची माहिती आज तुम्ही सांगितली पाहिजे आणि या युवकांना दिलासा मिळाला पाहिजे आणि या युवकांच्या मुदतवाढीसह यांचं विविध क्षेत्रामध्ये त्यांच्या त्यांच्या बुद्धिमत्तेनुसार, कौशल्यानुसार त्यांचं समायोजन केलं पाहिजे आणि त्यांना योग्य असं वेतन सुद्धा दिलं पाहिजे. या प्रशिक्षणार्थ्यांना सहा हजार रुपये, आठ हजार रुपये, दहा हजार रुपये वेतन दिलेलं आहे. काय इथं सहा हजार, दहा हजार मध्ये, आठ हजार मध्ये? म्हणून राज्य शासनाला जाणीव करून देणार. राज्य शासन जर जागा होत नसेल तर तीन तारखेला आझाद मैदानावर आम्ही कूच करणार आणि आझाद मैदानावर आम्ही वेगवेगळ्या आंदोलनाची घोषणा आजच्या सभेमध्ये आम्ही करणार.
सर, आपण सत्ताधारी पक्षाचे पदाधिकारी आहात. आपण जर पडद्यामागून जर बोलला तर हे काम सहज होऊ शकतं. बोललात का सर? बोलत?
सत्ता असो या सत्ता नसो, सत्ता हे सेवेचं साधन आहे आणि सत्ताधारी जर कुठे या बेरोजगार तरुणांच्या बेरोजगारीकडे जर पाहत नसतील तर त्याला लोकशाही मार्गानं जाणीव करून देण्याचं काम आम्ही सत्ताधारी जरी असलो तरी शासनाला, शासन आहे आमचं.
प्रशासनाला जागा करण्यासाठी आणि युवकांच्या स्वप्नासाठी, युवक हे वापर करण्याचं संसाधन नाही. सहा महिन्याचं स्वप्न दाखवलं, विद्यावेतन दिलं, नंतर सहा महिन्यानंतर काय ह्याचं अजून त्या सरकारला उत्तर नाही आहे. आमदार, खासदार, जिल्हा कचेरी, पुन्हा पंचायत समिती कचेरी या सर्वत्र आम्ही निवेदन दिले निवेदन दिले पण आमची जबाब कुणी नोंदवला नाही. आता आम्ही या धडक मोर्चाच्या अनुषंगाने प्रशासनाला जागृत करू इच्छितो की आता हा युवक सहा महिन्याचा गाजर आमच्या हातामध्ये दिला होता, तर ह्या गाजराचा आता आम्ही जनाक्रोश करून आमच्या सहा महिन्यानंतर आमच्या अस्तित्वाचं किंवा आमच्या प्रतिष्ठेचं काय हे सरकारला आम्ही जाब विचारणार आहे. हे आमच्या आंदोलनाची दिशा आज पण आज आमच्या आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. इथून पुढचे आंदोलन हे तीव्र असतील. सर्व युवा अति अतिशय ज- आक्रोशामध्ये आणि अति- अतिशय मानसिक खच्चीकरणातून जागा होत आहे. त्याच प्रशासनाने जर लवकरात लवकर जागे झाले नाहीत तर पुढची दिशा ही आमरण उपोषण असेल. आमरण तेही तीव्र पद्धतीने आणि बहुसंख्येने आमरण उपोषण करेन, या या- या प्रसंगी मी ग्वाही देतो.
मी रश्मी राहुल कुलकर्णी, मी कासार शिरसी केंद्रातून आहे. माझं मी मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी म्हणून शिक्षक म्हणून मी शिराढोण हे प्रशि- अं, प्रशिक्षण दिले सहा महिन्याचं आणि माझं आता प्रशिक्षण संपले. माझं मुख्यमंत्र्याला हेच निवेदन आहे की आता आम्हाला सहा महिने देऊन यानंतर आम्हाला तुम्ही बेरोजगार करणार आहेत. आम्ही आधीच बेरोजगार होतो, आता अजून जास्तीचे बेरोजगार झालो. आता गावात गेल्यानंतर म्हणणारच आहेत की आम्हाला सहा महिनेच केलो का? तर हे सहा महिन्याचं नाही देता जे आमचे पगारी शिक्षक आहेत, लाख लाख रुपयाचे पगार उचलतात, त्यांच्या एका शिक्षकाच्या पगारीमध्ये आम्ही दहा जण राबत आहेत आणि आमचं आमची उपजीविका भागवत आहेत. तरी ते हे शासनाने म्हणजे हे मुख्यमंत्र्यांनी हे करावं की याचा विचार करावा की दहा हजारामध्ये तुम्ही आम्हाला राबून घेतायत तर त्याचा तुम्ही विचार करावा, अशी आमची इच्छा आहे आणि आम्हाला न्याय द्यावा एवढीच आमची इच्छा आहे. आणि दहा टक्के जे आरक्षण आहे परीक्षेमध्ये किंवा किंवा कुठल्या ह्याच्यामध्ये ते नोकरीमध्ये ते आरक्षण आम्हाला देण्यात यावं, त्याची सूट आम्हाला दहा टक्क्याची द्यावी अशी आमची मुख्यमंत्र्याला विनंती आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी आमची ही योजना आहे ती आम्हाला कायम तर रुजू करून घ्यावं, कारण कमी पगारीमध्ये आम्ही मागत आहेत. आम्ही काय तुम्हाला पन्नास हजार लाख हजार- लाख रुपये मागत नाहीत, आम्हाला फक्त कंटिन्यू करावं एवढीच आमची इच्छा आहे.
नमस्ते, मी राधाशंकर लोंद, मी औंढा येथे प्रशिक्षणार्थी म्हणून काम करत आहे. गेली सहा महिने झाला आमचा कार्यकाल चालू आहे आणि काही दिवसानंतर माझा कार्यकाल संपणार आहे. तर याच्या पुढे आम्ही काय करणार? आम्ही परत बेरोजगारच राहणार का? आम्हाला कुठेतरी जाऊन न्याय मिळालाच पाहिजे, आम्हाला आमचा हक्क दिलाच पाहिजे, असं मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र अ, फडणवीस यांना विनंती करते आहे. आणि याच्या पुढचा जो कार्यकाल आहे तो आम्हाला त्वरित अ, वाढवून द्यावा आणि आमच्यावरती न्याय करावा, त्यांचा एवढीच त्यांच्याकडे मागणी आहे.
नमस्कार, मी सोमवंशी ज्योती विष्णू. मी हिप्परसोगा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हिप्परसोगा येथे कार्यरत आहे प्रशिक्षणार्थी म्हणून. माझा कार्यकाल आता अठ्ठावीस फेब्रुवारीला संपणार आहे. तर आता यापुढे मी काय करणार याचं उत्तर कोण देणार? आता सहा महिने आम्हाला शिक्षक म्हणून वागणूक मिळाली, आता आम्हाला मान सन्मान मिळाला, यापुढे आता आम्ही बेरोजगार होणार. आता सगळेजण म्हणणार काय केलं, सहा महिनेच होता का जॉब?
तुम्हाला मानधन किती मिळतं?
आम्हाला मानधन दहा हजार मिळतं, पण ते पण वेळेवर नाहीये ना. दहा हजार पण तीन पेमेंट झाले आहेत, अजून तीन बाकी आहेत.
एक लाख.
मग सरकारला एवढीच विनंती आहे की बाबा आता यानंतर आम्हाला कंटिन्यू करा, जास्त अपेक्षा नाही आहेत आमच्या. आम्ही प्रशिक्षित आहोत, त्या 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 जॉबसाठी आम्ही काबिल आहोत, पात्रता आहे आमची तेवढी. आता तुम्ही जे दिलात ते बस फक्त वापस घेऊ नका, आम्हाला कंटिन्यू करा, एवढीच इच्छा आहे. आमच्या मागण्या पूर्ण करा.
माझे नाव संगीता बंगडोरमार आहे. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हसेगाव येथे कार्य कार्यरत आहे. माझा कार्यकाल उद्या म्हणजे सव्वीस फेब्रुवारीला संपणार आहे. तर माझ्या समोर एवढा मोठा प्रश्न आहे की आता मी माझ्या कुटुंबाला काय खाऊ करून खाऊ घालू आणि याच्यानंतर मला रोजगार केल्याशिवाय माझ्या पुढे काहीच नाही, संधीच नाही दुसरी. तर माझं शासनाला एवढंच म्हणणे आहे की मला त्यांनी असंच आमचा कार्यकाल पुढे वाढवावा आणि आम्हाला सतत काहीतरी आम्हाला रोजगार त्यांनी उपलब्ध करून द्यावा, एवढंच माझ्या देवेंद्र फडणवीस यांना विनंती आहे.
पूजा गोपाल सूर्यवंशी आहे. मी ला मी लाल बहादूर शास्त्री प्राथमिक शाळा शारदानगर लातूर येथे कार्यरत आहे. आमच्या तीन महिन्याचेच पेमेंट झालेलं आहे आता सध्या, पण पुढच्या बाकी आहेत. आमचा आता एकच महिना कार्यकाळ बाकी आहे, तरी मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द पाळावा अशी आमची विनंती आहे. आणि एवढे बोलून.
नमस्कार, माझं नाव उर्मिला राठोड आहे. मी ग्रामपंचायत सहाय्यक म्हणून कोळपा येथे काम करत आहे आणि आता माझा कार्यकाल जो आहे तो सव्वीस तारखेला सव्वीस फेब्रुवारीला संपणार आहे. मला असं वाटतं की शासनाने आम्हाला जी भाकर वाढलेली आहे ती जशी की हिसकावून घेत आहे. आता आम्हाला चाहूल लागलेली आहे. आस्थापनेत कसं काम करायचं, काय करायचं हे सगळं आम्हाला समजून गेलेलं आहे. एवढंच नाही की कमी विद्यावेतनामध्ये आम्ही आठ ते सहा पर्यंत आम्ही स्वतः राबलेला आहे आणि यानंतर शासनाने जर आम्हाला बेरोजगार करत असतील, जर बेकारी देत असेल तर आम्हाला त्यांचा निषेध आहे, त्यांचा विरोध आहे की त्यांनी आम्हाला आणखीन कार्यकाल वाढवून द्यावा, तसेच आमच्या मागण्याही त्यांनी पूर्ण कराव्यात. आमची प्रमुख मागणी म्हणजे अशी आहे की त्यांनी आम्हाला कार्यकाल वाढवून घ्यावा, तसेच आमच्या विद्यावेतन नाही तर सेवा वेतन त्यांनी आम्हाला पुरवठा देण्यात यावा.
माझं नाव कविता बडुरे, मी कासार शिरसी मतदारसंघातून आहे. अभिमन्यू पवार साहेब यांच्या मतदारसंघातून आहे. मी ग्रामपंचायतला काम करते. आज आम्ही जे कर्मचारी जे कर्मचारी जवळपास ऐंशी सत्तर हजार या पगारीवर काम करतात तेच काम आम्ही दहा हजार या पगारीवरती करतो. म्हणून सरकारला माझी विनंती आहे की सरकारने आम्हाला हा ह्याच पगारीवरती आमचा कार्यकाल वाढवून द्यावा.
मी माया आबासाहेब कांबळे. आमचा कार्यकाल वाढावा ही सरकारला विनंती आहे. उन्हातानाचं गोरगरिबांची मुलं आहेत ही सगळी शेतकऱ्यांची, आणि कळकळीनं जसं मतदान मागितलं तसंच आम्ही कळकळीनं आमचा कार्यकाल वाढावा यासाठी सरकारला विनंती करत आहोत. आमचा कार्यकाल वाढावा ही मागणी पूर्ण करावी. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव संगीता बाबूराव सूर्यवंशी आहे. मी केंद्र शिर्शी केंद्रातून बोलत आहे. आणि जसं काय सरकारने आम्हाला ज्यावेळेस निवडून यायच्या टायमाला आम्हाला ही योजना हे केलेली आहे आणि तशीच आम्हाला आमचा जे कार्यकाल आहे ते त्यांनी वाढवून दिला पाहिजे आणि तसेच आमच्या पगारीमध्ये सुद्धा वाढ आणि वेळेवर सुद्धा आम्हाला दिलं पाहिजे. नमस्कार.
वाढलाच पाहिजे, वाढलाच पाहिजे, वाढलाच पाहिजे, वाढलाच पाहिजे, वाढलाच पाहिजे, वाढलाच पाहिजे, वाढलाच पाहिजे.